श्री स्वामी समर्थ. अकरा डिसेंबर महिन्यातील तिसरा गुरुवार. पहिला केला नाही, दुसरा केला नाही चालेल, कोणाकडून तरी आपण घेतला असेल ना करून, तर त्याप्रमाणे केलाच असेल तर तिसरा गुरुवार मात्र नक्की करा. कारण तिसऱ्या गुरुवारची सेवा ही फक्त माता लक्ष्मीची नसून सोबत विष्णुदेवांचीही सेवा करण्याचा दिवस आहे. आज काय करायचं तर शुभमुहूर्तावर घटस्थापना केल्यावर विष्णुदेवांची पूजा करून त्यांना तुळशीचा हार घाला, पिवळी फुले अर्पण करून आज दही साखरेचा नैवेद्य दाखवा. आजच्या दिवसाला दही साखरेच्या नैवेद्याचा खूप मान आहे. आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. ही पूजा करून आपल्याला आज आपल्या कुलस्वामिनीची पूजा करायची आहे. तिच्यासमोर काय करा, कुलस्वामिनीचा फोटो असेल तर तिच्यासमोर तुपाचा दिवा लावा, पण त्या तुपाच्या दिवात चिमूटभर हळद आणि दोन हिरवी अखंड वेलची घाला आणि मग तो दिवा प्रज्वलित करा. तिला वेणी, हळद कुंकू, अक्षता, फुलं वाहून तिची आज खणा नारळाने ओटी भरायची आहे. तर ती कशी, तर कुलस्वामिनीच्या फोटोसमोर तिचा मान राखून आपण कुलस्वामिनीला नेहमी वर्षातून एकदा जातोच, पण आता काय करायचं आहे, जाता जायचं नाही आहे, घरातच तिचा मान सन्मान करायचा आहे. कारण महालक्ष्मी मातेचं व्रत करताना कुलस्वामिनीची आठवण करावी आणि ती खूपच प्रगतीपथावर नेण्यासारखी आहे. आज पूजा करताना कोणतीही चूक झाली असेल तर त्याची माफीही मागायची कुलस्वामिनी पुढ्यात. ही पूजा केल्यावर तुळशी मातेची पूजा करायची. आज गुरु आज गुरुवार, तर काय करायचं, गुरुवारच्या दिवशी तर आपण कु काय करतो, तुळशी मातेला कच्चे दूध पाण्यात घालून अर्पण करतो, जसं आज केळीच्या झाडाची पूजा करतो तसंच, आणि धुपाचा दिवा लावून तिला नमस्कार करायचा. आता ही झाली मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारच्या पूजासोबत आपली विष्णुदेवांची तशीच कुलस्वामिनीची आणि तुळशी मातेची पूजा. ही पूजा झाल्यावरती आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करत असतो तेव्हा सर्व नेहमीप्रमाणे करा. फक्त जी ओटी आहे कुलस्वामिनीची ती ओटी काढून स्वच्छ कापडात बांधून घ्या किंवा जशीच्या तशी उचलून स तुमच्या जवळ कोणत्या देवीचं देऊळ असेल त्या देवळात नेऊन ती ठेवायची. बाकी सर्व नेहमीप्रमाणे निर्माल्यात टाका. कारण तिसरा गुरुवार ही सेवा चुकवायची नाही, कारण हा आज फलप्राप्तीचा गुरुवार आहे. तिसरा माता लक्ष्मी विष्णुदेवांचा तसंच कुलस्वामिनीचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. पण त्याच्यासाठी ही सेवा चुकवू नका, मनोभावे करा, कुलस्वामिनीचा आशीर्वाद मिळवा, विष्णुदेवांचा मिळवा. मार्गशीर्ष महिना पवित्र महिना, श्रीकृष्णांचा लाडका. विष्णुदेवांची जर फोटो किंवा काहीच नसेल तर बाळगोपाळ तर प्रत्येकाच्या घरात असेल, तिथे सेवा करा, ती विष्णूंच्या पायी पोहोचली जाणार. आणि लक्ष्मीची सेवा केली तर विष्णुदेवांची सेवा केली तर लक्ष्मी माता नक्की प्रसन्न होईल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि सोबत कुलस्वामिनीचा हा आशीर्वाद असणारच. श्री स्वामी समर्थ.